नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील बहुतांश शेतकऱ्याचे खरीप व रब्बी 2023 आणि 24 या हंगामातील पीक विम्याचे पैसे अद्याप मिळालेले नाहीत. यापूर्वी अनेक वेळा मागणी करण्यात आलेली आहे, तसेच आंदोलनेही केलेली आहेत. आता पुन्हा स्वतंत्र भारत पक्षासह इतर शेतकरी संघटनांनी कृषी आयुक्तालयांवर मोर्चा काढण्याचे ठरविलेले आहे. त्यानुसार येत्या ९ सप्टेंबर रोजी अहमदनगर जिल्ह्यातील असंख्य शेतकरी या मोर्चात सहभागी होणार आहेत. सन 2023 आणि 24 सालच्या खरीप व रब्बी हंगामातील नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नाही. संबंधित पीक विमा कंपनी व जिल्हा कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी अनेक वेळा पैसे अदा करण्याच्या तारखा जाहीर केल्या, प्रसंगी लेखी दिले आहे की मात्र पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना अद्याप मिळालेले नाहीत. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना उत्पन्न मिळालेले नाही. पुढील पिकांच्या देखभालीसाठी पैशाची अत्यंत गरज आहे. मात्र अनेक वेळा आंदोलने, निवेदने होऊनही यावर काहीच तोडगा निघत नसल्याने आता मोर्चाचा अवलंब केला जाणार आहे. तर विमा कंपन्यांना केंद्र व राज्य सरकारांनी वेळेत पैसे न दिल्यामुळे ही दिरंगाई होत आहे, असे विमा कंपन्या सांगतात. आपण संबंधित मंत्रालयाशी संपर्क करून तातडीने शेतकऱ्यांना पैसे अदा करण्याची व्यवस्था करावी. विम्याचे पैसे एक आठवड्यात न मिळाल्यास या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी दिनांक ९ सप्टेंबर 2024 रोजी पुणे येथील कृषी आयुक्त कार्यालयावर स्वतंत्र भारत पक्ष व शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात येईल. या मोर्चात पुढील आंदोलनाची घोषणा करण्यात येईल. तरी आपणास विनंती आहे की शेतकऱ्याच्या पीक विम्याची रक्कम व्याजासहित शेतकऱ्यांना त्वरित अदा करावी, असे सांगण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्यांना सहभागी होण्याचे आवाहन. अहमदनगर जिल्ह्यातील असंख्य शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळालेली नाही. अनेक वेळा स्थानिक पातळीवर आंदोलन करूनही आश्वासनाशिवाय काहीच मिळालेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुरू केलेले हे आंदोलन आता राज्यव्यापी आंदोलन झालेले आहे. त्यामुळे ९ सप्टेंबर रोजी कृषी आयुक्तालयावर मोर्चा काढला जाणार आहे. सकाळी 7 वाजता अमरावती पुणे या रेल्वेने श्रीरामपूर तालुक्यातील शेतकरी पुणे येथे जाणार आहेत. सर्व शेतकरी बांधवांनी यात सहभागी व्हावे याचे संघटनेमार्फत आवाहन करण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.